देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहा जून दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारला आहे. त्यानंतर त्यांनी नवीन सरकारचा पहिला निर्णय हा शेतकऱ्यांसाठी घेतला आहे. नवीन सरकारच्या पहिल्याच दिवशीचा पहिला निर्णय शेतकरी हितासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतला आहे. यानुसार किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे देशभरातील नऊ हजार तीनशे कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता जमा होणार आहे. किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यासाठीचा निर्णय नरेंद्र मोदी सरकारने घेतला आहे. असा चेक करा तुमचा हप्ता. पी एम शेतकरी सन्मान योजनेचा सतरावा हप्ता जमा झाला की नाही हे पाहण्यासाठी शेतकरी P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन शेतकरी आपल्या खात्यात शेतकरी सन्मान योजनेचा सतरावा हप्ता जमा झाला की नाही हे पाहू शकतात. तर मित्रांनो आम तर मित्रांनो नवीन योजनांच्या माहितीसाठी व लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या Mahayojana Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.